नमस्कार मित्रांनो, SBI बँकेकडनं एक मेगा भरती निघाली आहे. त्या मेगा भरतीसाठी आपण कशा पद्धतीने अप्लाय करू शकतात. ही जी मेगा भरती आहे हे टोटल 13,735 पदांसाठी असणार आहे. भारतीय स्टेट बँक लिपिक भरती 2024 म्हणून हे जाहिरात आलेली आहे. या भरतीसाठी कोण पात्रता असणार, काय अटी आणि शर्ती असणार, त्याबाबत आपण संपूर्ण माहिती बघूयात. त्याचबरोबर या भरतीसाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने कशा पद्धतीने अप्लाय करू शकतात त्याबाबतही मी संपूर्ण या व्हिडिओप्रमाणे तुम्हाला माहिती देणार आहे. तर हा व्हिडिओ न स्किप करता पूर्णतः बघा. त्या अगोदर आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर खालती दिलेल्या सबस्क्राईब बटनला प्रेस करा व बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर सुरू करूयात. जसं आपण बघू शकतात की SBI Clerk Bharti 2024 भारतीय स्टेट बँक लिपिक पदांसाठी टोटल 13,735 पदांसाठी ही मेगा भरती असणार आहे. SBI Clerk भरती आहे. या ठिकाणी टोटल आपण जागा बघू शकतात की 13,735 जागांसाठी हे भरती निघालेली आहे. पदाचे नाव आणि पदाचे तपशील काय आहे, तर या ठिकाणी पद एकच असणार आहे. जे पदाचे जे नाव आहे ते ज्युनियर असोसिएटेड लिपिक कस्टमर सपोर्ट अँड सेल्स म्हणून हे या ठिकाणी पद आहे. या पदासाठी तुम्हाला इथे जर अप्लाय करतायत तर तुम्ही कार्यरत व्हाल. त्याचबरोबर पदाची संख्या टोटल जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे 13,735 ही टोटल पदे असणार आहे. तर यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार, तर शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील तुम्ही पदवीधर असणं गरजेचं आहे. तुमचं ग्रॅज्युएशन होणं हे फक्त या ठिकाणी ग्रॅज्युएशन जर झालं आहे तुमचं तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकतात. कोणत्याही शाखेतील पदवी म्हणून तुम्ही या भरतीसाठी अप्लाय करू शकतात. त्याचबरोबर खालती आपण वयाची अट बघूयात. तर वयाची अट 1 एप्रिल 2024 रोजी म्हणजे की कमीत कमी 20 वर्ष ते 28 वर्षापर्यंत इथे ओपनसाठी हे एज क्रायटेरिया दिलेलं आहे. त्याचबरोबर SC STसाठी 5 वर्षाची सूट दिलेली आहे. म्हणजे या ठिकाणी 20 वर्षापासून ते 33 वर्षापर्यंत SC ST apply करू शकतात. त्याचबरोबर OBCसाठी 3 वर्षाची सूट दिली आहे, ज्यासाठी 20 वर्ष ते 31 वर्षापर्यंत OBC कॅटेगरीसाठी हे अप्लाय करू शकतात. हे होती वयाची अट. त्याचबरोबर आपण नोकरीचे ठिकाण जर बघितलं तर संपूर्ण भारत आहे. आता तुम्ही ज्याही राज्यामधून जर अप्लाय करताय, ज्या सिटीमधून अप्लाय करताय तर त्या सिटीमध्ये तुम्ही हे नोकरीचे ठिकाण घेऊ शकतात जर तुम्ही या भरतीसाठी अप्लाय करताय आणि तुम्ही पास होताय तर. त्याचबरोबर इथे तुम्हाला फी दिले गेले, तर फी काय असणार आहे? तर फी जनरल, OBC, EWS यासाठी 750 रुपीज आपल्याला पेड करायचे आहेत. ते ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरताना तुम्हाला पे करायचे. ते कशा पद्धतीने पे करायचे आणि फॉर्म कशा पद्धतीने ऑनलाईन भरता येईल त्याच्याबाबत मी पुढीलप्रमाणे सांगणारच आहे. त्याआधी SC, ST, PWD, ex-man यासाठी फी नसणार आहे. यासाठी फक्त OBC, general, EWS साठी 750 पे करायचे. SC, ST, PWD, एक्समॅनसाठी ही फी भरायची गरज नसणार आहे. त्याचबरोबर महत्त्वाच्या तारखा खालीलप्रमाणे या ठिकाणी दिल्या आहेत की ऑनलाईन करण्याची शेवटची जी तारीख आहे ते 7 जानेवारी 2025 आहे. तुम्ही 7 जानेवारी 2025च्या अगोदर या भरतीसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर अप्लाय केल्याच्या नंतर याची पूर्वपरीक्षा म्हणजे प्री एक्झाम कधी होणार आहे, ते प्री एक्झाम होणार आहे याची फेब्रुवारी 2025मध्ये आणि मेन्स एक्झाम म्हणजे मुख्य परीक्षा मार्च किंवा एप्रिलमध्ये 2025मध्ये होणार आहे. ठीक आहे. तर त्याचबरोबर महत्त्वाचे लिंक्स या ठिकाणी खालीलप्रमाणे दिले की जसं की आपण या भरती संदर्भात जाहिरातचं PDF बघू शकतात. तर या जाहिरातचे PDFचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले. त्याचबरोबर अधिकृत वेबसाईटसाठी तुम्ही SBIच्या डायरेक्ट वेबसाईटची लिंक या ठिकाणी दिली, तेही मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट बघू शकतात. या ठिकाणी तुम्ही जाहिरातची जर बघताय तर जाहिरात तुम्हाला अशा पद्धतीने या ठिकाणी बघायला मिळणार आणि ऑफिशियल साईट डायरेक्टली तुम्हाला अशा पद्धतीने असणार आहे. त्याचबरोबर या भरतीसाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने कशा पद्धतीने अप्लाय करायचे, तर how to apply म्हणजे या भरतीसाठी अप्लाय कशा पद्धतीने आपण करू शकतो त्याबाबत मी पुढील प्रमाणे तुम्हाला माहिती देणार आहे. तर अप्लाय नाव या बटनावरती आपण क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली या ठिकाणी पेज येणार अशा पद्धतीने. तर याच्यावरती तुम्हाला अप्लाय करायचं. आता अप्लाय कसं करायचं आहे, तर पूर्ण अप्लाय करण्यासाठी स्टेप बाय स्टेप तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे न चुकता तुम्ही हा फॉर्म घरबसल्या भरू शकाल. तर अप्लाय कसं करायचं आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी क्लिअर करतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता click here for new registration. तर जेही न्यू एम्प्लॉईज आहेत त्यांना काय करायचं आहे, click here for new registration या बटनावरती क्लिक करायचं. तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक इंटरफेस येईल. हे SBI रिक्रुटमेंटचं ऑफिशियल साईट्स आहे. या ठिकाणी तुम्हाला येऊन डायरेक्टली या ठिकाणी तुम्ही या पेजवरती याल. इथे बघू शकतात की बेसिक इन्फॉर्मेशन, तुम्हाला पहिलं पेज जे आहे ते बेसिक इन्फॉर्मेशन या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचं आहे. त्यानंतर तुमचा पासपोर्ट साईज फोटो आणि सिग्नेचर करून तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर डिटेल्स असणार. त्यानंतर प्रिव्ह्यूमध्ये तुमची तुम्हाला डिटेल्स द्यायची आहे, जसं की तुमचं शिक्षण आणि कुठे आणि काय डिटेल्स असणार. त्यानंतर डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आणि नंतर 6 स्टेप आहे की तुम्हाला इथे पेमेंट करायचं आहे.
तर स्टेप बाय स्टेप आपण या ठिकाणी बघणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की जे रेड स्टार केलेले आहेत त्यांना कंपल्सरी की ते तुम्हाला फिलअप करून घ्यायचं आहे. जे ते स्टार नसेल ते तुम्ही स्किप केलं तरी चालेल. तर या ठिकाणी बघू शकतात, तर या ठिकाणी तुमचं फक्त फर्स्ट नेम टाकायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर फर्स्ट नेम सेकंड याच्यामध्ये तुम्हाला कन्फर्म करून घ्यायचं आहे, तेच नाव परत टाकायचं आहे. त्यानंतर मिडल नेम टाकायचं आहे, त्यानंतर मिडल नेम परत कन्फर्म करून घ्यायचं आहे. त्यानंतर लास्ट नेम टाकायचं आहे, लास्ट नेम परत कन्फर्म करून घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण फुल नेम या ठिकाणी तुम्हाला शो होणार. तर नाव व्यवस्थित आहे की नाही चेक करून घ्या. त्यानंतर पुढे मोबाईल नंबर या ठिकाणी जो रजिस्टर मोबाईल नंबर तुमचा चालू आहे तो नंबर येथे ॲड करायचा आहे. त्यानंतर कन्फर्म मोबाईल नंबर या बटनावरती तुम्हाला परत कन्फर्म मोबाईल नंबर परत एंटर करायचा आहे. त्यानंतर एक अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी अपडेट करू शकता. त्यानंतर तुमची ईमेल ID या ठिकाणी तुम्हाला द्यायची आहे. ठीक आहे, तुमची जी ईमेल ID आहे ते ईमेल ID या ठिकाणी तुम्हाला अपडेट करायची आहे. आणि ईमेल ID update केल्यानंतर इथे जेही तुमचं डोमेन्स असणार, जसं की तुमचं डोमेन जे आहे ते gmail.com आहे, yahoo.com आहे, rediffmail.com आहे, जेही असेल ते तुम्हाला करायचं आहे. आणि खालती जशा तशी तुमची मेल ID येऊन जाईल, ते कन्फर्म करून QR code, आता हा जो QR code आहे जो जसा तसा तुम्हाला कॉपी करायचा आहे, D small X D small Z small K small T small आणि V पण स्मॉल, स्मॉलमध्ये तुम्ही एंटर केलात आणि सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की बेसिक इन्फॉर्मेशन जे आहे ते फिलअप झाले. सेकंड स्टेपवरती फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे. या ठिकाणी आपण बघू शकतात की your proposal registration number असणार आणि your password या ठिकाणी तुम्हाला शो होईल. तर हा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे किंवा लिहून ठेवायचा आहे तुम्हाला, ठीक आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दिसतं, या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, चूज फाईलमध्ये जाऊन तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. आता या ठिकाणी जो फोटो आहे ना त्याची जी साईज आहे ते 20 KB and 50 KB, म्हणजे 20 पासून ते 50च्या आतमध्ये तुमची हे जे फोटो आहे त्याची KB असणं गरजेचं आहे. MBचा इथे अपलोड होणार नाही. त्याचबरोबर या ठिकाणी साईज पण दिली आहे 4.5 सेंटीमीटर आणि 4.3.5 सेंटीमीटर या ठिकाणी अशा पद्धतीची त्याची साईज असणं गरजेचं आहे. तर तुम्हाला चूज फाईलमध्ये जायचं आहे. चूज फाईलमध्ये जाऊन तुम्हाला तिथे तुमची फोटो जो आहे तो फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. जो फोटो आहे तो अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात की योग्य साईजप्रमाणे असेल तर अशा पद्धतीने अपलोड होईल. फोटो चूज फाईलमध्ये गेल्यानंतर फोटो अपलोड केल्याच्या नंतर या ठिकाणी I confirm that this my valid photo and also agree to above mention note या टिकवरती तुम्हाला टिक करून घ्यायचं आहे. टिक केल्यानंतर खालती सिग्नेचर अपलोड करायचं आहे. सिग्नेचर अपलोड करण्यासाठी चूज फाईल या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सिग्नेचर अपलोड करायचं आहे. सिग्नेचर अपलोड झाल्याच्या नंतर खालती तुम्हाला टिक करायचं आहे परत I confirm that this is my valid signature and also agree to above mention note, तिच्यावरती tick करून नेक्स्ट या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. नेक्स्ट या बटनावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर थर्ड पेज ओपन होईल, ज्यामध्ये हे डिटेल्स आहे. हे डिटेल्स आपल्याला या ठिकाणी फिलअप करून घ्यायचे आहे. तर फर्स्ट या ठिकाणी सर्कलमध्ये तुम्हाला सिलेक्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचं जे स्टेट आहे ते निवडून घ्यायचं आहे. की या ठिकाणी बघा महाराष्ट्र, महाराष्ट्र मुंबई मेट्रो अशा पद्धतीने दिलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी महाराष्ट्र किंवा या ठिकाणी महाराष्ट्र मुंबई मेट्रो याला तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे, जे तुम्ही सिलेक्ट करू इच्छितात. सिलेक्ट केल्याच्या नंतर या ठिकाणी त्याच्यानंतर सर्कल प्रेफरन्स 1, तर तुम्ही प्रेफरन्स कोणाला देणार तर या ठिकाणी सिलेक्ट करायचे. त्यानंतर मुंबई मेट्रो याला मी प्रेफरन्स दिला आहे. त्यानंतर सेकंड प्रेफरन्स तुम्ही कोणाला द्याल तर मुंबई मेट्रो, आणि त्यानंतर जे स्टेट आहे ते तुम्ही कुठलं आहे तर या ठिकाणी महाराष्ट्र सिलेक्ट केलं आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर लोकल लँग्वेज तुमची कुठली आहे तर या ठिकाणी लोकल लँग्वेज आहे आपली मराठी. त्यानंतर तुम्ही 10वी 12वी तुमच्या लोकल लँग्वेजमध्ये दिले आहे का, यस या नो, तर यस या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी कॅटेगरी दिली आहे की जनरल, त्यानंतर EWS, त्यानंतर OBC, त्यानंतर SC आणि ST. तुम्ही कुठल्या कॅटेगरीमधून आहात ते तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर सबकास्ट या ठिकाणी तुम्हाला एंटर करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी दिलेले are you trained apprenticeship of SBI, तुम्ही SBIमध्ये कुठल्याही प्रकारची अप्रेंटिसशिप केलेली आहे का, यस या नो. तर या ठिकाणी यस असेल, तुम्ही केलेली असेल तर यस याच्यावरती क्लिक करा, नसेल तर तुम्ही नो या ऑप्शनला क्लिक करू शकतात. त्यानंतर are you a person with benchmark disability of 40% and above, तुम्ही कुठल्याही प्रकारचे 40% अपंगत्व आहेत का, हो असेल तर यस, नसेल तर नो या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर खालती तुम्हाला स्क्रोल करायचं आहे, याला काही तुम्हाला करायची गरज नाही आहे. त्यानंतर या ठिकाणी परत तुम्हाला are you a person with a specific disability coverage, म्हणजे या ठिकाणी तुम्ही डिसेबल आहात तर कुठल्या प्रकारचं कवर तुम्ही वगैरे घेताय का, तर या ठिकाणी तुम्ही असाल तर यस, नसाल तर नो या ऑप्शनला क्लिक करायचे आणि परत स्क्रोल डाऊन करायचे.
स्क्रोल डाऊन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला Religion to which you are belong, तुम्ही कुठल्या रिलिजनकडनं बिलॉंग करतात ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. बुद्धिस्ट आहे, ख्रिश्चन आहे, हिंदू आहे, जैन, मुस्लिम, शीख, जेही रिलिजन असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि तुम्ही त्या मायनॉरिटी कम्युनिटीकडनं आहेत, यस या नो, तर यस या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही आर you seeking, म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रकारचे विधवा आहात का, महिला असाल तर विधवा आहात का, रिमॅरेज झालेलं आहे का, ठीक आहे, किंवा डिवोर्स झालेला आहे का, त्यांना स्पेशल रिझर्वेशन हवं असेल तर तुम्ही या यस या ऑप्शनला क्लिक करू शकतात, अदरवाईज नो या ऑप्शनला क्लिक करायचे आहे. Are you an ex serviceman, तुम्ही SBIमध्ये कुठल्या प्रकारचे एक्स सर्व्हिसमॅन आहेत का किंवा कुठल्या अन्य जॉब केलेला आहेत का, तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन आहेत का, यस असेल तर यस, नसेल तर नो या ऑप्शनला क्लिक करायचे आहे. त्यानंतर डिसेबल एक्स सर्व्हिसमॅन आहात का, यस ऑर नो, तर नो याच्यावरती ऑप्शनला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्ही सर्व्हिसमॅन आहात का, नो या ऑप्शनला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्ही SBIमध्ये कुठल्याही प्रकारचे वर्किंग आहात का किंवा होतात का, तर तिच्यावरती नो करायचं, यस असेल तर यस करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला परत खालती या ठिकाणी नो या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. परत तुम्हाला या ठिकाणी do you have the record default in repayments, म्हणजे तुम्ही SBIकडनं कुठल्या प्रकारचं लोन, क्रेडिट कार्ड वगैरे याच्या रिगार्डिंग तुम्ही डिफॉल्ट्स आहात का, यस या नो, तर नो या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. परत नो या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर state you to which the preliminary examination centre belong, तर तुम्हाला एक्झामिनेशन सेंटर कुठे हवं आहे, तर तुम्हाला याच ठिकाणी स्टेट दिले गेलेत, तर तुम्ही महाराष्ट्रात आहेत तर महाराष्ट्राचं सिलेक्ट करून घ्यायचं. सिलेक्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला खालती सिलेक्ट करायचं की महाराष्ट्रामध्ये कुठल्या जिल्ह्यात तुम्हाला एक्झाम सेंटर हवं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकतात महाराष्ट्रामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्तीसगड, त्यानंतर धुळे, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, रायगड, सांगली, सातारा, सोलापूर असे भरपूर जे आपल्या महाराष्ट्रातले जेवढे पण 36 डिस्ट्रिक्ट आहे ते तिथे अवेलेबल असतील तुम्हाला दिसून येत आहे. तर या ठिकाणी मुंबई, ठाणे, नवी मुंबई यावरती मी क्लिक करतो आहे एक्झामिनेशन सेंटरसाठी. त्यानंतर परत स्टेट निवडायचं आहे. स्टेट निवडल्यानंतर परत तुम्हाला एक्झाम सेंटर निवडायचं आहे. एक्झाम सेंटर निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्ही जे आयडेंटिटी प्रूफसाठी तुम्हाला इथे टिक करायचं आहे आणि कुठल्या प्रकारचा आयडेंटिटी प्रूफ तुम्ही इथे घेऊन जाल सोबत, ते आयडेंटिटी प्रूफ इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जसं की पासपोर्ट असेल तर passport, Aadhaar card, PAN card, driving licence, voter card किंवा अन्य. तर या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि जर तुम्ही आधार कार्ड टाकताय, आधार कार्ड नंबर किंवा पासपोर्ट नंबर किंवा ड्रायव्हिंग लायसन नंबर या ठिकाणी एंटर करायचं आहे.
त्यानंतर या ठिकाणी तुम्ही जे एक्झाम देणार ते कुठल्या लँग्वेजमध्ये असायला पाहिजे, ते इंग्लिश अँड हिंदी आणि इंग्लिश अँड मराठी. तुम्हाला जेही तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पर्सनल डिटेल्समध्ये फिल करायचं आहे की तुमचे डेट ऑफ बर्थ, डेमध्ये तुमचा दिवस, त्यानंतर मंथमध्ये तुम्ही कुठल्या महिन्यामध्ये तुमचा जन्म झाला आहे आणि इयर कुठलं वर्ष आहे ते तुम्हाला या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं जेंडर मेल फिमेल तुम्हाला एंटर करायचं आहे. तुम्ही ट्विन्स वगैरे असाल यस, नसाल तर नो याच्यावरती क्लिक करायचं आहे. मॅरिड आहे, अनमॅरिड आहे, विधवा आहे, डिवोर्स झालेला आहे, जे पण असाल तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खालती फादर्स फर्स्ट नेम या ठिकाणी एंटर करायचं आहे, फादर मिडल नेम एंटर करायचं आहे, फादर लास्ट नेम एंटर करायचं आहे. त्यानंतर mother first name, mother middle name, mother last name enter करून घ्यायचं आहे. त्यानंतर spouse first name, spouse middle name, त्यानंतर स्पाउस लास्ट नेम या ठिकाणी एंटर करायचे आहे. त्यानंतर तुमचा ॲड्रेस ऑफ करस्पॉन्डन्स, जो तुमचा ॲड्रेस आहे तो ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे विथ पिनकोड. ॲड्रेस तुम्ही या ठिकाणी निवडून घेतल्यानंतर जर तुमचा ॲड्रेस सेम आहे, करस्पॉन्डन्ट नाही आहे, तर तुम्ही या ॲड्रेस इथे same as address of correspondent याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सेम ॲड्रेस राहू द्यायचा आहे. त्यानंतर चूज the address या ठिकाणी तुम्हाला जो ॲड्रेस आहे ते चूजमध्ये सिलेक्टमध्ये सिलेक्ट करायचं आहे आणि करस्पॉन्डंट ॲड्रेस आहे की परमनंट आहे ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट झाल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की ॲप्लिकेशन फी जे आहे ते 750 आहे. ठीक आहे, SC STसाठी या ठिकाणी फी भरायची गरज नसणार आहे. या ठिकाणी फॉर्म पूर्ण तुम्ही फिलअप केल्याच्या नंतर व्हॅलिड your details या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. व्हॅलिड your डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती तुम्हाला क्लिक करून सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर परत एक पेज नवीन ओपन होईल. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की एज्युकेशन क्वालिफिकेशनची डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायची आहे. इथे एक्झाम पास आहे तर तुम्ही या ठिकाणी ग्रॅज्युएट आहात तर ग्रॅज्युएट असाल तर तुम्ही ज्या ग्रॅज्युएट पास आहात तर तिथे पास टाकायचं आहे. त्यानंतर डिग्री सब्जेक्ट जो आहे तुमचा आर्ट आहे, कॉमर्स आहे, सायन्स आहे, ॲग्रिकल्चर आहे, मॅनेजमेंट आहे, इंजिनिअरिंग, अदर जे पण असेल ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर नेम ऑफ कॉलेज, युनिव्हर्सिटी, तुमचं युनिव्हर्सिटीचं किंवा कॉलेजचं नाव तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ पासिंग या ठिकाणी डेट, मंथ, इयर तुम्हाला चूज करून घ्यायचं आहे आणि पर्सेंटेज जे असतील ते पर्सेंटेज टाकायचं आहे आणि क्लास, ग्रेड, कुठला क्लास नाही आहे, फर्स्ट आहे, सेकंड आहे या पास क्लास आहे, तर या ठिकाणी तुम्ही जे पण ग्रेड आहे ते तुम्ही चूज करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन आहात का असाल तर तुम्ही फिलअप करू शकतात. अदर ग्रॅज्युएशन काय असेल, अदर तुमचं क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही या ठिकाणी एंटर करून घेऊ शकतात. या ठिकाणी तुम्ही क्वालिफिकेशन डिटेल्स एंटर केल्याच्या नंतर तुम्हाला खालती वर्क एक्सपिरियन्स आहे की या ठिकाणी तुम्ही कुठल्या प्रकारचा वर्क एक्सपिरियन्स घेत आहेत का, आता सध्या तुम्ही करत आहात का, असाल तर तुम्ही येस याच्यामध्ये येस करून संपूर्ण डिटेल्स फिलअप करू शकतात. नाही नसेल तुमचा एक्सपिरियन्स तर तुम्ही नो ऑप्शनवरती क्लिक करून घेऊ शकतात.
नो ऑप्शनला क्लिक केल्यानंतर खालती स्क्रोल करायचे. अदर डिटेल्समध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की तुम्ही एक्झाम घेण्या अगोदर कुठलीही ट्रेनिंग घेऊ इच्छुक आहात का, तुम्ही या परीक्षेची ट्रेनिंग घेऊ इच्छिता का, या ठिकाणी असं दिलं आहे. तर यस असेल तर यस करा, नो असेल तर नो या ऑप्शनला क्लिक करा. त्यानंतर local language of the state, तर या ठिकाणी जे तुम्हाला लँग्वेज येते त्या लँग्वेजचं तुम्हाला ज्ञान आहे, नो your language म्हणून, तर तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करा. मराठी, इंग्लिश, हिंदी आणखी जे असेल ते तुम्ही कशा पद्धतीने रीड करू शकता, राईट करू शकता, स्पीक करू शकता, बोलू शकता, याच्यावरती तुम्हाला टिक करायचं आहे. या सर्व ऑप्शनला तुम्ही फिलअप केल्याच्या नंतर परत व्हॅलिड your details या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. व्हॅलिड your details या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती तुम्हाला परत क्लिक करून घ्यायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचे तुमचा जो फॉर्म आहे हा पूर्ण फॉर्म फिलअप झालेला असेल. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही तुमची संपूर्ण डिटेल्स तुम्हाला चेक करून घ्यायची आहे. संपूर्ण डिटेल्स चेक झाल्याच्यानंतर या ठिकाणी डिक्लेरेशनचं तुम्हाला ऑप्शन दिसतंय, तर डिक्लेरेशनच्या खालती I agree या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. I confirm that my name आणि I there is change, याच्यामध्ये नेम याच्यामध्ये नाही ठेवायचं आहे, फक्त तुम्हाला I confirm my name याच्यावरती क्लिक करायचं आहे. मग आयडेंटिटी प्रूफ याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, सर्व फॉर्म तुम्ही चेक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी कंप्लीट रजिस्ट्रेशन या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. कंप्लीट रजिस्ट्रेशन या बटनावरती तुम्ही क्लिक केलात, are you sure to continue या ऑप्शन येईल आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की अशा पद्धतीने या ठिकाणी पाचवं जे पेज येईल त्या पेजवरती जे पेज येईल त्या पेजवरती तुमचा थंब इम्प्रेशन द्यायचं आहे आणि हँड रायटिंगने डिक्लेरेशन लिहून इथे अपलोड करायचं आहे. चूज फाईलमध्ये जाऊन थंब इम्प्रेशनचा फोटो काढून तुम्हाला अपलोड करायचं आहे आणि हँड रायटिंगने डिक्लेरेशन लिहायचं आहे. डिक्लेरेशन लिहून झाल्यानंतर त्याचा फोटो काढून चूज फाईलमध्ये जाऊन फोटो अपलोड करायचा आहे आणि खालती दिलेलं जे कॅप्चर आहे ते जसं जसं कॅप्चर कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक केल्याच्या नंतर नेक्स्ट या बटनावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा पॉपअप येईल, are you sure to data, okay या बटनावर क्लिक करायचं आहे. ओके या ऑप्शनला क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक न्यू पेज ओपन होईल जिथे तुमचा पूर्णतः फॉर्म जो आहे तो फिलअप झालेला असेल. तर या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती एकदा चेक करून घ्यायची, ऑल डिटेल्स तुमची व्यवस्थित आहे का. त्यानंतर तुम्ही खालती स्क्रोल करता ते तिथे तुम्हाला थंब इम्प्रेशन आणि तुमचं डिक्लेरेशन पण शो होईल. थंब इम्प्रेशन आणि डिक्लेरेशन तुम्ही बघून झाल्याच्यानंतर सर्व डेटा तुमचा ओके असल्यास तुम्हाला प्रिंट घ्यायची आहे, प्रिंट काढून घ्यायची आहे किंवा प्रिंट PDF स्वरूपात हा जे ॲप्लिकेशन आहे ते तुमच्याकडे सांभाळून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने सोप्या रीतीत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने हा फॉर्म घरी बसून फिलअप करू शकतात. आपण हा माझा व्हिडिओ आवर्जून बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.